पुन्हा एकदा उजनीच्या पात्रात बोट उलटल्याची घटना पाहायला मिळालेली. आज संध्याकाळी सहा वाजताच्या सुमारास वादळी वारं सुटलं आणि करमाळ्याच्या कुगावहून इंदापूर तालुक्यातल्या कळाशीकडे येणारी लॉन्च म्हणजेच बोट उलटली आणि त्यामध्ये तब्बल सहा जण बुडाल्याची भीती व्यक्त केली जाते. या सहा जणांमध्ये दोन लहान मुलं, एका महिलेचा, दोन पुरुषांचा असा समावेश असल्याची भीती व्यक्त केली जाते. या बुडालेल्यांच्या व बेपत्ता झालेल्यांच्या शोधासाठी सध्या pune जिल्ह्यातील आणि सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रीय आपत्कालीन व्यवस्थापनाच्या यंत्रणेला पाचारण करण्यात आलेलं आहे. एन डी आर एफची पथकं काही वेळा त्या ठिकाणी पोहोचत आहेत. pune जिल्ह्यातलं आणि सोलापूर जिल्ह्यातलं प्रशासन या ठिकाणी मदत कार्यात थांबलेलं असून या ठिकाणी हा प्रकार कशामुळे घडला याची चर्चा सध्या सुरू असून जे बेपत्ता झाले त्यांच्या शोधासाठी रात्रीच्या अंधारात सगळेजण गुंतलेले आहेत. या घटनेमध्ये या बोटीमध्ये करमाळ्याच्या कुगावहून एक सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्जाचे अधिकारी देखील या बोटीमध्ये होते, परंतु सुदैवानं त्यांचा जीव वाचवण्यात त्यांना यश आलेलं आहे. कारण त्यांनी ज्यावेळी बोट उलटली त्यावेळी बोटीतून उडी मारत ते पोहत पोहत तळा काठाला आलेले आहेत आणि काठाला आल्यानंतर सुद्धा ते गावात रुतले होते, परंतु इतर स्थानिक मच्छीमारांच्या प्रसंगावधानामुळं त्यांची सुखरूप सुटका करण्यात आलेली असल्याचे समजतंय. सध्या प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी थांबलेली आहे. या ठिकाणी गर्दी देखील मोठ्या प्रमाणात झालेली आहे. उजनीमध्ये काही महिन्यांपूर्वी देखील अशीच घटना घडली होती, ज्यावेळी बोट उलटून काही डॉक्टर त्यामध्ये पर्यटनासाठी गेलेले त्या बोटीबरोबर बुडाले होते. त्यानंतर आता ही बोट बुडालेली आहे. खरं तर गेल्या दोन ते चार दिवसापासून अवकाळी पावसाचं पावसा पावसामुळं वादळी वारं जे वाहत आहे त्या वादळी वाऱ्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्या वादळी वाऱ्याचा वेगही जास्त वाढलेला आहे. याच वादळी वाऱ्यानं ही घटना घडलेलीची सांगितली जाते. परंतु या घटनेनं करमाळा तालुक्यात आणि इंदापूर तालुक्यातही भीतीचं वातावरण आहे. एक सांगितलं जातं आहे की या बोटीमध्ये एक राजकीय पदाधिकाऱ्याचा मुलगा देखील होता असं सांगितलं जाते. अजून ओळख पटलेली नाही किंवा त्याला दुजोरा मिळालेला नाही. परंतु या साऱ्या घटनेनं सोलापूर जिल्हा आणि pune जिल्ह्यातील सर्वजण दोन्ही काठाला येऊन या ठिकाणी शोधकार्य करत आहेत आणि ही घटना सध्या रात्रीच्या अंधारातही त्यातून लोक वाचावेत अशीच अपेक्षा सगळ्यांची आहे.